मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांचा काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून आणखीन काही लोक पक्षात येणार आहेत. बाकी बरेच माजी नगरसेवक पक्षात येणार आहेत. राज्याला बदनाम करण्याचं काम सुरू आहे. चालू आमदार खासदार असे बोलतायत, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? दु-, दुग्धशर्करा आज योग आहे आमचा आज. संजय पांडे यांनी पक्षात प्रवेश केला. राहुल गांधी आणि खर्गे हे संविधान वाचवण्यासाठी लढतायत. लोकांनी महाविकास आघाडीला निवडून दिलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते पद खूप मोठं आहे, त्या पदाचा सन्मान झाला पाहिजे. महाराजांचा पुतळा कोसळला नाही तर आमचा स्वाभिमान आहे तो. राज्यात भ्रष्टाचार चालू आहे. लाडका मित्र ही योजना चालू आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे मित्र राज्यात काम चालू करतात. राहुल गांधी यांनी डरो मत हा नारा दिलाय. संजय पांडे यांचा खूप मोठा अनुभव आहे पोलीस खात्यात. आता गुन्हेगार पसार होत आहेत. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार बनवायचं आहे. पक्षप्रमुख म्हणून तुमचं स्वागत केलं जाईल, तुमचा सन्मान राखला जाईल आगामी काळामध्ये. आगामी काळात मी विधानसभा निवडणूक लढवणार आहे. वर्सोवा या मतदारसंघातून मी इच्छुक आहे. माझं संपूर्ण वर्चस्व तिथं आहे. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते ठरवतील ती जागा सोडून सोडवून घ्यायची नाही, सुटण्यास बघू पुन्हा. मी पुरोगामी विचार मानणारा व्यक्ती आहे.
ठिकाणी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. मी सातत्याने बोलते की महाराजांचा पुतळा नाही कोसळला, आमचा स्वाभिमान, आमचे अस्तित्व आणि आमची अस्मिता त्या ठिकाणी कोसळण्याचं सरकारकडून हे पातक झालेलं आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी सुद्धा काही लोकांनी आम्ही घरात घुसून मारू, आम्ही असं करू, सामाजिक तेढ निर्माण करण्याची कुठलीही संधी सोडली जात नाहीये. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचं विशालगड असेल किंवा मुंबईमधल्या काही घटना जर बघितल्या ज्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख करावा लागेल, दुर्दैवाने बहात्तर वर्षाच्या एका वयोवृद्ध माणसाला ज्या तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई झाली किंवा ज्या तऱ्हेने त्यांना मारण्यात आलं, हे खरं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही इतिहासाला शोभनीय नाही असं ते वर्तन त्यावेळेला ट्रेनमध्ये झालं. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं. आज महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराने बरबटलेला झालेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता भ्रष्टाचार झालाय. लाडका मित्र ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मी सातत्याने लाडका मित्राबद्दल बोलत आहे, कारण सगळे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत, मग मुंबई महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य सरकारच्या मध्ये असतील किंवा आता जमिनीचे मोठे मोठे प्लॉट असतील, हे मित्रांना देण्याचं काम चाललेलं आहे. कुठे देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, पण हे सरसकट जे भ्रष्टाचाराचं मूळ चालू आहे. या सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्यांना कळलेलं आहे की काँग्रेस पक्ष, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ज्यांनी आम्हाला शिकवले या देशाच्या संविधानाची लढाई आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात पण लढावी लागेल. आदरणीय राहुल गांधीजींनी आम्हाला नारा दिला, डरो मत. आज खूप साऱ्या यंत्रणांचा वापर हा फक्त विरोधी पक्षावरती होत आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर हा फक्त लोकांना, ज्या विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी केला जातोय. आणि अशा वेळेला सुद्धा ज्या तऱ्हेने धमक्या देण्याचं काम चालू आहे.
एक सेक्युलर पक्ष आहे, त्या सेक्युलर पक्षाला जॉईन होताना मलाही चांगलं वाटतं. आणि आता आतापासून नाही, दोन हजार चारपासून सुद्धा मी काँग्रेसला जॉईन होण्याच्या तयारीत होतो, मात्र संधी त्यावेळी भेटली नाही. आता संधी आहे, वेळ आहे म्हणून मी जॉईन केलं आहे.
आता तुमची लढाई कोणाच्या विरोधात असणार आहे?
सर वर
माझी लढाई कोणाच्याही विरुद्ध नाही. मी माझे काय मुद्दे आहेत त्याच्यावर आम्ही लढणार आणि आमच्या पक्षाचे जे जे समर्थनात जे काही मुद्दे असतील त्या त्या बाजूने मी लढणार.
सर एक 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 जण
पण तुम्ही म्हणताय का दोन हजार चार पासून मला काँग्रेसमध्ये प्रवेश करायला मी इच्छुक होतो, पण संधी मिळाली. काय नेमकं झालं का चार पासून तुम्ही प्रवेश करू शकला, आता आता का?
वीस वर्ष कालावधी लागला.
म्हणजे आम्ही त्याच्यानंतर काही दिवसानंतर पोलीसमध्ये नोकरीचे नोकरीमध्ये जॉईन झालो, मग तर आम्हाला जॉईन करता येत नव्हतं. आता मी दोन हजार काय दोन हजार बावीसमध्ये रिटायर झालो, त्यानंतर ही ही संधी आता भेटली म्हणून मी जॉईन केलं.
सर लोकसभेच्या वेळी लोकसभेच्या वेळी तुमचं ट्विट खूपच चर्चेत होतं की तुम्ही
तपास संस्था तुमच्या संदर्भात चौकशी करतायत, त्याचा आणि याचा काही संबंध आहे का सर?
हो हो हो
लोकसभेची निवडणूक लढणार, पण त्यावेळी तुम्ही लढले नाही. आता विधानसभेला संजय पांडे आम्हाला दिसणार का?
का नाही दिसणार? सगळीकडे दिसणार, पक्षामध्ये आहेत, पक्षा पक्षाबरोबर उभा राहणार.
नाही नाही निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात वर्सोवामधून तुमचं नाव चर्चा हा,
अरे गर्व खरं आहे, वर्सोवामध्ये मी राहतो, वर्सोवामध्येच आमच्या सगळा वर्चस्व आहे.
वर्सोवातून तयारी.
संधी भेटली तर वर्सोवावरून लढणार.
पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून
नाही, पण तिकीट नाही मिळालं तर काय भूमिका असेल तुमची?
का म्हणजे तिकीट नाही मिळाली त्यावेळी बघू,
तिकीट नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
ठाकरेंच्या
आता कशासाठी?
पण तपास संस्था ज्या आहेत, केंद्रीय तपास संस्था ज्या आहेत त्या तुमच्या काही संदर्भात चौकशी करत होत्या, तर तुम्हाला त्याची अडचण होणार नाही?
हाय पॉलिटिकल वाद आहे ते.
काँग्रेस पक्षात तुम्ही प्रवेश केला
म्हणजे अडचण म्हणजे का केंद्रीय पक्षाने काही कोणाच्यावर जर काही कारवाई केली असेल तर पक्ष जॉईन केल्यानंतर त्याच्यावर काही अडचण होते. म्हणजे ते कायद्याची बाब आहे आणि ते कायद्याची बाब कोण ठरवत असते, राजकीय पक्ष ठरवत नसते.
सर महाविकास
नाही, पण
पण तुमच्यावरती जी काही कारवाई झालेली होती ती तुमची जी काही कारवाई झालेली होती कुठेतरी ती राजकीय दृष्ट्या प्रेरित होऊन कारवाई झाली होती.
आघाडीमधून ठाकरेंची शिवसेना या जागा
आम्ही आता राजकीय पक्षात होती किंवा काही वेगळं वेगळ्या पक्षात मिळून होती या बाबतीत मी काही सांगत नाही, कारण का हे सगळं कोर्टामध्ये आहे आणि त्याच्या बाबतीत कोणतेही उद्गार करणं हे संयुक्तिक नाही असं मला वाटतं.
सर तुम्ही इच्छुक असलेल्या जागेवर ठाकरेंची शिवसेना, महाविकास आघाडीमधून ठाकरेंची शिवसेना सुद्धा इच्छुक आहेत या ठिकाणी उमेदवार देऊसाठी, तर त्यांच्यासाठी मग मन उद्धव ठाकरेंची मनधरणी कशी करणार या सगळ्या प्रकरणात?
वर्सोव्यामध्ये.
अहो मला नाही, आता पक्षाचं काम आहे, माझ्या स्वतःचं काम नाही आहे.
चलो चलो पीछे पीछे पीछे. पण तुम्ही वर्सोवा.